रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील नारायणगाव या ठिकाणी. नारायणगाव या ठिकाणी कृषी प्रदर्शन, ग्लोबल कृषी प्रदर्शन अतिशय भव्य दिव्य आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण अशा एका ठिकाणी आलो आहे, कृषीटेक प्रोडक्ट लिमिटेड हायटेक. तर अ, आपल्यासोबत काही शेतकरी आहेत आणि एक अ, त्यांचे जे काय आहेत पवार सर, त्यांच्याशी आपण अ, संवाद करणार आहेत. तर आपल्यासोबत एक अ, गणेश गाडगे म्हणून निमगाव सावाचे अ, प्रसिद्ध ऊस बागायतदार आहेत आणि पवार सर आहेत. तर दीडशे टन, एकरी दीडशे टन अ, उत्पादन निघण्यासाठी सर अ, तुम्ही काय सांगाल?
अ, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आयोजित ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार सव्वीसमध्ये आलेल्या कृषी शेती आणि मातीशी निष्ठा ठेवून आपल्या काळ्या आईची नित्यनियमाने सेवा करणाऱ्या सर्व बळीराजाचं मी भाऊसाहेब पवार कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडतर्फे मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड ही इकोसर्ट प्रमाणित आणि I S O certified company असून गेल्या तेहतीस वर्षापासून सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या ज्या ज्या कृषी निविष्ठा असेल ते अतिशय माफक दरामध्ये देण्याचं काम करत आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे बायोपेस्टिसाइड्स आहेत, बायोफंगिसाइड्स आहेत, निमॅटिसाइड्स आहेत, विरिसाइड्स आहेत, मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत. तसेच आपल्याला बायो फर्टिलायझर्स कंपनीने उपलब्ध करून दिले. त्याच्यामध्ये पी एस बी असेल, के एम बी असेल, झेड एस बी असेल, मायक्रोरायझा असेल. असे मायक्रोट्रेनमध्ये zinc, ferrous, calcium, magnesium, boron, silicon अशा या सर्व प्रकारचा उमेश समावेश आहे. तसंच संवर्धनसारखे एक दे दर्जेदार सेंद्रिय खतसुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या खताचा शेटच्या निमगाव सावा गावातील भरपूर शेतकरी आज उपयोगसुद्धा करीत आहेत, वापर करीत आहेत. तर आता मला सरांनी जो प्रश्न विचारला, एकरी दीडशे टन आपण शेती ऊसाचं उत्पादन घेऊ शकतो का, त्याचं न उत्तर निश्चितपणे होय आहे. पण आपण जर योग्य पद्धतीने त्याचं नियोजन केलं तर आज त्यांच्याच गावातील काही शेतकऱ्यांनी एकरी एकशे पस्तीस टनापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे. जर एकशे पस्तीस टन जर उत्पादन घेऊ शकत असेल तर त्यात तुमच्या व्यवस्थापन व्यवस्थापनामध्ये अजून काही चांगल्या सुधारणा करून तुम्ही दीडशे टनापर्यंत अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकतो.
तर आपल्यासोबत अ, निमगाव साव्याचे एक गणेश गाडगे म्हणून शेतकरी आहेत. अ, ऊस अ, शेतीसाठी तुम्ही ऊस कसा पिकवला पाहिजे, ऊस अ, ऊसाचं एकरी दीडशे टन उत्पन्न कसं, तर तुम्ही अ, चांगले शेतकरी आहेत, अ, काय सांगाल शेतकऱ्यांसाठी?
सर, मी एक दहा वर्षापासून शा कोशी शहाऐंशी झिरो बत्तीस हा एकच वाण घेतोय आणि आतापर्यंत सरासरी सतरा ते अठरा महिन्याचा ऊस मी आठ साली काढत होतो. पंच्याण्णव टनापर्यंत मला त्या ठिकाणी उत्पन्न भेटलं.
बर बर
परंतु ऊसाची आपण निगा कशी राखावी, त्याला वेळोवेळी ख खत औषधं कशा पद्धतीने दिले पाहिजे, ती मा मागच्या वर्षी मी मेहनत त्या त्या पद्धतीने घेतली आणि सरासरी अडतीस गुंठ्यामध्ये एकशे पाच टनाचं मी विघ्नहर कारखान्याला त्या ठिकाणी उत्पन्न काढलं. म्हणजे आपण जर वेळोवेळी त्याची सिपणी असेल किंवा वेळोवेळी त्याची काळजी घेतली असेल आणि रासायनिक खते कमी प्रमाणात इथून पुढच्या काळामध्ये वापरली पाहिजे. मागील वर्षी मी जैविक खते देखील वापरली होती आणि त्याच्यानंतर आता तुमचा हा प्रयोग आहे का सेंद्रिय खते देखील वापरावा, म्हणजे नक्की आपण शेतकऱ्यांनी बदल केला पाहिजे, त्यातून आपल्याला नवीन त्या ठिकाणी भेटत असतं. आणि नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे दीडशे टनापर्यंत देखील आपण उत्पन्न घेऊ शकतो. हे आपल्या शेतकऱ्याच्या मनावरती असतं, फक्त आपण त्याची वेळोवेळी निगा राखली पाहिजे.
शेतकरी बंधूंनो, ऊसच काय किंवा कोणत्याही पिकाचं जर तुम्हाला अतिशय विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर शे त्या शेतीच्या मातीचा सेंद्रिय कर्ब महत्त्वाचा आहे. आज भारतातील नव्हे तर महाराष्ट्रातील सुद्धा अर्धा जवळपास पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा सेंद्रिय कर्ब अर्धा टक्क्याच्या आसपास आला आहे. त्यासाठी आपल्याला जमीन सुपीक करणं, मातीची सेंद्रिय कर्ब वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी ऊस लागवड करताना ऊसाचं रोप निवड सुद्धा हा खूप महत्त्वाचा विषय आहे. रोप निवड करताना जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे तुम्हाला प्रमाणित केलेलं ऊसाचं बियाणं आहे ते नवीन लागव नवीन लागवणीचं पाहिजे. ऊसाचं अतिशय उच्च दर्जाचं ते रोप पाहिजे आणि रोप लागवड करताना निर्जंतुक करून ते लागवड करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला रोपाचे अंतर, लागवडीचं अंतर हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जर आपण आता पारंपरिक लागवडी ह्या चार ते साडेचार फुटावर होतात, ऊसाची दाटी प्रचंड होते आणि पुरेशा प्रमाणात सूर्यप्रकाश मिळत नाही. तर जर तुम्ही सात ते सात फुटावर लागवड केली आणि दोन रोपातलं अंतर जर एक फूट किंवा जर सव्वा फूट ठेवलं तर तुमचं एकरी त्रेचाळीस हजार स्क्वेअर फूट होतात. पण जर चाळीस हजार जरी रोपं बसली तर तुमचं अतिशय चांगल्या प्रमाणात उत्पादन मिळू मिळू शकतंय. आणि
सर, मला अजून हे म्हणायचं आहे, आपण जे चार फुटाची सरी ठेवतो ते तिच्यामध्ये जर अजून अंतर वाढवलं तरी उत्पन्न ते तेवढ्याच पद्धतीने भेटेल.
हां
तर मागील वर्षी मी देखील बघा माझ्याकडे फोटो आहे का पन्नास पंचेचाळीस शेहेचाळीस पन्नास कांड्यापर्यंत त्या ठिकाणी आपला ऊस गेला होता. हे प्रत्यक्ष की आपलं, त्याच्यामुळे आपला एकशे पाच टन त्या ठिकाणी ऊस गेला होता अडतीस गुंठ्यामध्ये. स्वतः
तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारलाय. तर तुम्ही जर चाळीस हजार जर ऊसाची रोपं लावली आणि जर ऊस दीड महिन्याचा झाल्यानंतर जेटा जर मोडून काढला तुम्ही, जो मेन शूट आहे तो जेटा काढल्यानंतर जे इतर फुटवे असतात त्या फुटव्यांना एक समान जोर लागतो आणि त्या फुटव्यांची एक समान चांगल्या प्रकारे वाढ होते. जेटा जर नाही काढला तो जेटा सरळ वर जातो आणि त्याचा वसवा इतर पिकावर होतो किंवा फुटव्यांची वाढ होत नाही आणि उत्पादनावर परिणाम होतो. तर दीड महिन्याचा नंतर जेटा काढायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचे आपल्याला काही सिक्स बी असेल, आय बी असेल, जी ए असेल किंवा काही मायक्रोन्युट्रियन्स असतील यांचा सुद्धा वापर करणं त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. किंवा वरून सुद्धा चौदा अठ्ठेचाळीस असेल, एकोणीस एकोणीस असेल, एन ट्वेंटी वन असेल, सिलिकॉनचा वापर आहे, झिंकचा वापर करणं त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. आणि ऊस ज्यावेळी तुमचा सहा महिन्याचा होईल त्यावेळी त्यावेळी पाला काढणं ऊसाचं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेटा काढल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक फुटव्या ठिकाणी प्रत्येक जे चार हजार बेट आहे ते त्या चार हजार बेटा बेटा ठिकाणी दहा ते बारा हजार फुटवे निघले तर ऊसाची संख्या होते चाळीस हजार. तर चाळीस हजार जर ऊसाची संख्या होत असेल आणि योग्य प्रकारे तुम्ही ऊसाचं संगोपन केलं तर एका ऊसाची जर वजन तीन किलो होत असेल तर चाळीस हजार गुणिले तीन केलं तर एकशे वीस टनापर्यंत उत्पादन होत आहे. त्यासाठी आपल्याला बेसल डोस तेवढ्या ताकदीचा लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अठराशे चाळीस घेऊ शकताय, चोवीस चोवीस आहे, युरियाच्या ऐवजी तुम्ही अमोनियम सल्फेटचा वापर वाढवला पाहिजे, मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणं महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं मायक्रोरायझाचा वापर करणं महत्त्वाचं आहे, सल्फर वापरलं पाहिजे, झिंक सल्फेट, फेरस सल्फेट ही अन्नद्रव्याचा वापरणं त्या ठिकाणी गरज आहे. तसंच त्या ठिकाणी आपल्याला संवर्धनसारखं एक खत वापरणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये चौदा प्रकारच्या पिंडी आणि सर्व प्रकारचे बॅक्टेरिया आहेत, झिंक झिंक असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम आहे, तसेच निंबोळी, तंबाखू, करंजी, एरंड, भुईमुग, सरकी, सोयाबीन अशा सर्व प्रकारच्या पिंडी आहेत. तसे बायोडायनामिक कल्चर, रॉक फॉस्फेट असे चौतीस ते पस्तीस घटक असलेलं जर संवर्धनसारखं खत वापरलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी फुटव्याला एक समान जोर निघणार आहे. आणि हे ऊसाचं पीक हे गवतवर्गीय पिकातलं आहे. जर त्याला एक किंवा दोन डोस न न देता जर दहा दिवसाला थोडं थोडं खत टाकणं महत्त्वाचं आहे. तर तसंच ऊसाला लॅटरल लॅटरल टाकणं महत्त्वाचं आहे, दोन्ही बाजूने लॅटरल टाकणं महत्त्वाचं आहे, कारण ऊसाच्यामुळे हे ते सात ते सात इंचापर्यंत असतात आणि आपण जर खतं मध्ये टाकलं किंवा पाटपाण्यानं सोडलं तर ते ऊसाच्या मुलीला नाही मिळतं, खाली लीच आउट होतं आणि ऊसाला मिळतच नाही. ज्यावेळी आपण खताचा डोस टाकतो त्यावेळी आपल्याला आढळून येईल खताचा डोस टाकल्यानंतर ऊसाच्या पेऱ्यातलं अंतर वाढलंय, जाडी वाढलेली आहे आणि कांड्यांची संख्या वाढलेली आहे. खताची पावर संपली का कांड्या परत आखूड होतात, खत टाकलं परत कांड्या लांबी वाढते. तर तुम्हाला एक समान कांड्यांची लांबी, कांड्यांची जाडी आणि संख्या जर वाढवायची असेल जर दहा ते पंधरा दिवसाला खताचा डोस थोडा थोडा टाकायचा. जर तुम्ही दोन डोसात जेवढं खताचा गोण्या टाकताय तेवढ्याच पण ते विभागून थोड्या थोड्या टाकायचे, जेणेकरून तुमचा खर्च पण मर्यादित राहील आणि निश्चितपणे टना टनामध्ये वाढ होईल. आणि साधारण सहा महिन्याचा ऊस झाल्यानंतर आपल्याला तो दाबून घ्यायचा आहे किंवा ऊस आहे पाल्यानं बांधून घ्यायचा आहे किंवा अशी कोप करून घ्यायची आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जर आपला चार पाच चार पाच जर नवीन वॉटरशूट निघले तर वॉटरशूट चांगल्या प्रकारे जर त्याला सूर्यप्रकाश मिळाला तर त्या ठिकाणी प्रत्येक वॉटरशूटचं जर तीन किलो वजन म्हणलं आणि जर द दहा हजार जरी वॉटरशूट म्हणले तरी त्याचं एक वीस टन उत्पादन वाढणार आहे. अशा प्रकारे आपण दीडशे टन उत्पादन घेऊ शकताय. त्यासाठी आपल्याला निसर्गाने सूर्यप्रकाश फुकट दिलेला आहे. सूर्यप्रकाशाचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. ऊस पडला नाही पाहिजे. ऊस जर पडला तर तुमच्या उत्पादनात निश्चितपणे घट येणार आहे, साठ टक्के एनर्जी वाया जाणार आहे.
वजनगड
तुमचा खताचा डोस देताना ते विभागून थोड्या थोड्या दिवसांनी देणं महत्त्वाचं आहे. ऊसाचा पाला काढणं महत्त्वाचं आहे आणि ऊसाचं पाचट न जाळता त्या ठिकाणी डिकम्पोजर फवारून त्याचं विघटन करून त्या ठिकाणी त्याचं खत तयार करणं महत्त्वाचं आहे. सेंद्रिय कर्ब वाढणं महत्त्वाचं आहे.
शंभर टक्के शेतकऱ्यांनी ऊसाचे पाचट जाळले नाही पाहिजे, त्याची आपण पाचट कुट्टी केली पाहिजे आणि त्याच्यावरती सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे.
हा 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 तर अशा प्रकारे नियोजन करून तुम्ही निश्चितपणे घेऊ शकताय.
शंभर टक्के मी तेच केलं, शंभर टक्के तेच केलं आणि उत्पन्नामध्ये खोडवेल देखील त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा झाला आहे.
हम्म. हो हो
आणि मी पाच वेळा खोडवे राखतो, ऊसाचे खोडवे पाच वेळा राखतो, म्हणजे एकदा दोनदा नाही तर पाच वेळा राखतो.
हम्म हम्म हम्म
तेवढंच उत्पन्न का तर शेवटच्या टप्प्यामध्ये ऊस तुटतो आणि अकरा बारा वेळेचा कवळा ऊस तुटतो, त्या त्यावेळी आपल्याला तेवढंच वेट भेटतं.
हम्म हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जास्तीत जास्त खोडवे काढावेत.
पाच वेळा अच्छा, एकरी किती खर्च येतो तुमच्या हिशोबाने ऊस लागवड केली तर?
पाच वेळा खोडवे. हो,
साधारण ऐंशी नव्वद हजारापर्यंत यायला पाहिजे खर्च.
एकरी
हो,
ध्यान द्या.
किती उत्पन्न मिळतं आपल्याला?
ते साधारण तुम्हाला सव्वाशे टनापर्यंत उत्पादन घेऊ शकता तुम्ही.
सव्वाशे टन एकरी खर्च सत्तर ऐंशी हजार एकरी खर्च येतो सेंद्रिय पद्धतीने जर तुमच्या म्हणण्यानुसार.
हां हां साधारण एक सत्तर ऐंशी हजारापर्यंत खर्च. हो हो म्हणजे सर्व खतं, मजुरी तुमचं सर्व धरलंय त्याच्यामध्ये, पण तुमचं बियाणाचा खर्च धरलाय, लागवडी धरलाय, खताचा धरलाय, ट्रॅक्टर धरलाय, पाला काढायचा खर्च धरलेला आहे, तुमचे ड्रिंचिंग आहेत, फवारणी आहेत, हे सर्व धरलेलं आहे त्याच्यामध्ये.
हा बरं, जर आता मी तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहिले आणि माझी ऊसाची लागवड, ऊसाचं सगळं तुमच्या म्हणण्यानुसार केलं तर अ, एकरी सव्वाशे टन, एकशे तीस टन ऊस तुम्ही.
हो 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 निश्चितपणे. एकदा आपल्याला तुमच्या जमिनीची जी माती आहे त्याचं माती परीक्षण करायला लागेल, अनालिसिस रिपोर्ट आल्यामुळे तुमच्या जमिनीची डिफिशियन्सी काय आहे बघायला लागेल आणि डिफिशियन्सीवर काम करावं लागेल.
आता एकरी माझा ऊस नव्वद म्हणजे किती हो, नव्वद अ, टन निघाला मागच्या, पंच्याऐंशी नव्वद.
नव्वद पंच्याऐंशी टन जातोय निश्चितपणे तुमचं.
हा, नव्वद पंच्याऐंशी निघतो.
आता लगेच पहिल्या वर्षी तुमचा दीडशे टन नाही जाणार. तुमचा जर गेल्या वर्षी जर न
नाही, म्हणजे आता खोडवा आहे. आता सध्या माझा एक खोडवा, एक सुरूची लावगड, म्हणजे एक लावगड आहे आणि एक खोडवा आहे.
हां हां
खोडवा आता माझा नव्वद टन गेलेला.
बर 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 चांगलं गेलं.
तर आता एक पाच पाच महिन्याचा झालाय.
त्याला डबल लॅटरल महत्वाचं आहे. लॅटरल ऊस आहे दोन्ही बाजून पाहिजे.
पाच हं.
आणि तुम्हाला महत्त्वाचा सिलिकॉनचा वापर असेल, सल्फरचा वापर, मायक्रोरायझा, सेंद्रिय खतांचा वापर हे खूप महत्त्वाचं आहे.
पाच महिन्याचा पाहिजे. मी बाकी खतं नाही, खाली कोंबडी खत घातले, बाकी काय घातलं नाही.
हा, ऊसाचा पाला काढणं सुद्धा महत्त्वाचं आहे. जर हवा खेळती राहिली तरी तुमचं पाच ते पाला काढायचा आहे आणि तो मध्ये सरीत टाकायचा आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण सरीमध्ये घुसून पाला काढायचा. हम्म.
आणि सरीमध्ये डिकम्पोजर म्हणून एक औषध येतं, डिकम्पोजर, ते फवारून घ्यायचं आहे. डिकम्पोजर फवारून त्याचं साधारण दीड महिन्यामध्ये च्या पावडर सारखं खत होऊन जातं.
बरं, आपण जर पाला काढला तर डोळा उघडा पडतो, तो डोळ्याला कोंब नाही येत का?
नाही नाही, त्याला नाही येणार त्याला.
नाही.
आपल्याकडे काय त्या मुळात आहे ना, आपल्याकडे ऊस शेतीमध्ये काय आलंय, पाला पाचट काढलं
हां
आम्ही येडे तुमचे.
तर त्याला फुटवे निघतात, नवीन डोळे निघतात.
हा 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 कोणती व्हरायटी आहे ऊसाची?
शहाऐंशी झिरो बत्तीस
हा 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 हा
तो प्रॉब्लेम आहे. पाला म्हणजे पाचट काढलं तर तो प्रॉब्लेम आहे, बाकी नाही काय.
आमच्याकडे त्याच्यामुळे शक्यतो साळत नाही ऊस.
हा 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 हा
एवढी मेहनत नाही घेतली.
हम्म? नाही, म्हणजे आतापर्यंत नाही काढलं, आता आम्ही काढलेले नाही काढत.
हम्म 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 हम्म. तुमच्या भागात येतो का प्रॉब्लेम हा असा?
नाही,
नाही येत.
इकडे नाही कोणी अजून एक.
हा, तुमचं ऊस तुम्ही रोप लावताय का बेणं लावताय तुम्ही?
अजून नाही काढलं. चांगलं आहे, उलट ते काढलं चांगलंच आहे.
नाही, मी अं,
रोपं लावतो आणि बेणं पण दोन्ही पण.
हा, मग दोन्हीला प्रॉब्लेम येतो का?
आता जो खोडवा आहे तो रोपाच आहे.
रोपाला येतो आणि बेण्याला येतो का?
हो, दोन्हीला पण फुटवे म्हणजे पाला का पाचट काढलं ना मग कोंब निघतात, म्हणजे
हा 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 हा
डोळ्याला बरोबर.
डोळे निघतात,
हम्म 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 हम्म.
बरं, आता माझा ऊस खोडवा पाच महिन्याचा झालेला आहे, तर आता इथून पुढं काय प्रोसिजर केली पाहिजे तुमच्या म्हणण्यानुसार?
उत्पन्नाला उत्पन्नात घट होते ना मग.
हा, त्याला का आता
आ- नऊ आठ ते नऊ कांड्यावरती ऊस आहे आता.
ड्रीप आहे का ऊसाला?
नाही, ड्रीप नाही, म्हणजे आता
तर ऊसाला महत्वाचं ड्रीप महत्वाचं आहे. जर पाट पाणी असेल तर तुमचं जे पाण्याबरोबर तुम्ही खतं देणार आहे ते ऊसाच्या मुलीला मिळतच नाही, ते लीच आउट होतात खाली. तर ऊसाला ड्रीप महत्वाचे आहे, ते डबल लेटरल असणं महत्वाचं आहे. ऊसा दोन्ही बाजून पाणी पडलं पाहिजे.
अच्छा, ड्रीप केली तर आम्ही काय करतो, एक मध्ये पाईप टाकून त्याला त्या दीड फुटाच्या नळ्या टाकतो, त्या नळीमध्ये थोडं थोडं पाणी ते जातं.
हम्म. तरी पण ते ऊसाच्या मुलीला मिळत नाही. पंचवीस टक्के मिळतं, पंच्याहत्तर टक्के खतं वाया जातात तुमची. आणि ऊसाला पाणी खूप देणं गरजेचं नाही. ते गवतवर्गीय पिकातलं, गवतवर्गीय गटातलं पीक आहे, त्याच्या मुळ्या सात ते सहा सात ते सात इंचच असतात.
जास्त पाणी नाही द्यायचं,
आणि तुम्ही ऊस ऊसाच्या मुळ्या वर राहतात, पाणी खाली देता तुम्ही.
पाणी जास्त द्यायचं का नाही?
पाण्याबरोबर दिली खतं ते ऊसाला मिळतच नाही, ते खाली लीच आउट होतात. त्यामुळे ऊसाला लॅटरल महत्वाचे आहे. लॅटरल सुद्धा सरीत न टाकता ऊसाच्या वरंब्यावर टाकली पाहिजे.
नळी.
हां, दोन्ही बाजून टाकली पाहिजे आणि त्यातनं थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. तुम्ही सात तास सात तास आठ तास पाणी नाही द्यायचं, साधारण दोन ते तीन तास पाणी द्यायचं आहे. प्रत्येक पाण्यासोबत तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड असेल, बारा चौ चौदा अठ्ठेचाळीस असेल, सिलिकॉन असेल, सल्फर असेल, ह्युमिक असेल, असं प्रत्येक पाण्याला काही ना काही थोडं थोडं देत राहायचं आहे. एकदाच खताचा डोस नाही द्यायचा. जर तुम्ही एकदाच अचानक खताचा डोस डोस दिला, तुम्ही मोठा डोस दिला तर त्या पिकावर ट्रेस येतो, ताण येतो आणि त्या पा त्या पिकाला जर त्याने सायटोकायनिनचे सेल डिव्हिजनचा वेग वाढतो. तर मग त्या ताणातनं जर पिकाला नाही बाहेर पडता आलं तर त्या पिकावर मग डिफिशियन्सी असेल, डिफिशियन्सी आली का डिसऑर्डर येते, डिसऑर्डर आली का मग कुठला तरी डिसीज यायला चालू होतो, मग ते कमकुवत होतं. मग त्यासाठी तुम्ही थोडं थोडं खताचे डोस दिले पाहिजे, एकदम हाय डोस नाही दिला पाहिजे खताचा. तुम्ही एकदम पंधरा ते वीस गोणे टाकताय ते न टाकता तुम्ही जर पंधरा दिवसाला थोडं थोडं खत टाकायचं, ते मिक्स करून ठेवायचं आहे आणि थोडं थोडं थोडं
तुमचं म्हणणं एक पंधरा दिवसाला, पंधरा ते महिन्याला.
महिन्यातून दिलं तरी आपण आपण काय करतो, एक दोन बाऱ्या केलं का
टाकायचं आहे. हां, पण आपण काय करतो मजूर
म्हणजे ऊस किती महिन्याचा होतोपर्यंत खत दिलं पाहिजे?
साधारण हा तुटोपर्यंत द्या की तुम्ही तुटेपर्यंत द्या.
तुटे तर द्या, काय अडचण नाही, तुटेपर्यंत द्यायचे, काहीच अडचण नाही. आपण एकदम द्यायचीच नाही,
तुटायच्या अगोदर एक महिना बंद करायचं.
हां,
तुटेपर्यंत द्यायचं थोडं थोडं.
आणि ऑगस्ट आणि जे पाऊस आहेत आता ह्या वर्षी आपल्याकडे पाऊस भरपूर पडला आणि तुम्हाला ऊसाला तुरी आलेले भरपूर दिसतात.
आणि तुमचं म्हणणं असं आहे का ऊसाच्या दोन्ही बाजूनी ड्रीपच्या नळ्या पाहिजेत?
ह्याचं तर ह्याचं एकमेव कारण म्हणजे ह्या वर्षी पाऊस भरपूर झाला आणि नत्राचा पुरवठा ऊसाला कमी झाला.
थंडीमुळे तुरे आले, पाऊस कमी झाला, मे महिन्यात झाला.
ज्या ठिकाणी पाऊस भरपूर पडला तिथं पाणी साचलं आणि पाणी साचलं म्हणजे जमिनीतलं जे होतं पहिलं नत्र ते खाली लीच आउट झालं आणि नत्राचा नत्राची डिफिशियन्सी क्रिएट झाली, त्याच्यामुळे तुम्हाला ऊसाला तुरी आलेली दिसतात.
सगळं गेलं.
आता तुरी आल्यामुळे तुमचा ऊस आतून पोकळ होला, ऊसाचा तुरा आला का ते लगेच तुटून गेला पाहिजे.
वजन वजन घट
नाही साधारण पाच ते दहा टनापर्यंत ऊसाचे तुमच्या टनेजमध्ये घट येणार आहे आता. त्यासाठी तुम्हाला नत्राचा पुरवठा खूप महत्त्वाचा आहे ऊसाला ऑगस्ट ते डिसेंबर ह्या कालावधीमध्ये.
म्हणजे नत्राचा पुरवठा करणं.
तर या ठिकाणी आपण पाहतोय आपल्यासोबत वडगाव येडगावचे काही शेतकरी होते आणि आपल्यासोबत पवार सर होते, निमगावचे गणेश गाडगे म्हणून ऊस बागायतदार होते. अतिशय त्यांनी छान माहिती सांगितली. सर, अजून काही शेतकऱ्यांना माहिती लागत असेल तर तुम्ही याबद्दल आपल्या ॲड्रेसबद्दल कशी माहिती द्याल, ॲड्रेस कसा सांगाल?
शेतकरी बांधवांनो, ऊस असेल, द्राक्षे असेल, डाळिंब, टोमॅटो, मिरच्या या कोणत्याही पिकाबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती असेल, अतिशय तर तुम्हाला नवीन तंत्रज्ञान पाहिजे असेल, विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर माझा एक नंबर आहे, भाऊसाहेब पवार माझं नाव आहे आणि नव्याण्णव बावीस शहाण्णव एकोणपन्नास अकरा या नंबरवर तुम्ही कधीही संपर्क करू शकता. आपल्याला माहिती कधी मी देऊ शकतो.